ओके. शुभम माने, बालाजी खरात, चला. अर्ध्या तासात संपूर्ण कार्यक्रम संपन्न होतो. ओके, चला. एक नंबर पैलवान सौरभ खुपशियानं कब्जा घेतलाय. टाळ्या करा त्याच्यासाठी. अतिशय नम्र आणि विनयशील कष्टाळू पैलवान. कंदरला सराव करतो. उमेश काका इंगळेंचा पट्टा. एक रंगी घातलेले भैरवनाथाच्या भूमीत, आपल्या मातृभूमीत लढतो. नागपट्टी लावलेली आहे. ओ लक्ष्मण जाधव तर्फे आर्या खुपशीला 100 रुपये आलेले आहेत. आणि कुस्तीमध्ये शबास करागी टाळ्या. गावचा सौरभ विजयी झाला. भरत नाना कुपसे पाटील, मातोश्री उद्योग समूहाचे मालक, यांच्यातर्फे 2000 रुपये माझ्याकडे आले आहेत पैलवान सौरभला. अतिशय गरिबीतला पोरगा. उद्धवदादा माळे यांच्यातर्फे 1000 रुपये आलेले आहेत माझ्याकडे सौरभला. सरपंच राहुल साहेब गाडगे यांच्यातर्फे 2000 रुपये सौरभला. प्रकाश नाना कुपशे यांच्यातर्फे 100 रुपये. बालाजी सेठ सिराजकर बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले. 1100 रुपये दिले सौरभला. सौरभची जबाबदारी वाढायला लागली बक्षिसामुळं. या महाटात 80% पोरं गरीबाची मुलं पैलवान. यात्रा गच्च भरली भैरवनाथाची. 100-50 काय गरीब येत नाही. या लेकरांना 100-50 द्या, नाव घेऊ द्या अथवा न घेऊ द्या. संतोष सपाटेतर्फे 100 रुपये. 100-50 गरिबी येत नाही आपणाला. पैसे महिन्याला 20,000 रुपये येतात खर्च आणि नाव करतंय उपवाट्याचं. हनुमान धगे यांच्यातर्फे 100 रुपये. एक आलेले, एक राहिले. राघू साळुंके मामातर्फे सौरभला 500 रुपयाचे बक्षीस आलेला. 500च का? नाही तर परत म्हणताल मधने सरांचा आवडपणा केला. 100 द्यायची होती, 500 नोट गेली. दान देणारा माणूस. राघू साळुंके यांच्यातर्फे 500 रुपये सौरभला. राजाभाऊ खुपशे यांच्यातर्फे 1000 रुपये सौरभला का? सौरभ खुपशेला. सौरभ इकडे बाळा. प्रत्येकाच्या खिशात जत्रेत पैसे आहेत, त्याला 100-50 द्या. अतुल भाऊ खुपशे पाटील, शेतकरी नेते यांच्यातर्फे 200 रुपयाचं बक्षीस पैलवान सौरभला. तृप्ती खटके, बालाजी शेठ सिरस्कर यांच्यातर्फे 500 रुपये. उद्धवदादा माळे यांच्या हातामध्ये पैलवान मंजू हरियाणा आणि तन्वी इंदापूरची अशी 11,000 रुपयाला कुस्ती लागलेली आहे. दादांच्या शुभ हस्ते कुस्ती ती लागलेली आहे. दादाच पंच राहतील. आर्याचं बक्षीस बोलल्याप्रमाणे जे बक्षीस लावलेलं होतं भरत नानाने ते दिलं जातं. वितरण सोहळा संपन्न होतोय. अक्षरा बेटा ये पुढं.
शेवटच्या कुस्तीला दादा पुकार दिलाय. पैलवान या, रोजच्या सारखा उशीर होणार नाही. वाजल्यात 7:30. शबास निकाल. कंदरचा उमेश इंगळे काकाचा पट्टा.